मार्च भाग भांडवल हे सगळ्याला कॉपी देतो मी, त्याची वाचून दाखवतो, मी कॉपी देतो तुम्हाला. एकतीस मार्च दोन हजार चोवीसला दोनशे पंच्याऐंशी कोटी बहात्तर लाख होतं. एकतीस मार्चला दोन तीनशे सात कोटी, दोन हजार पंचवीसला तीनशे सात कोटी दोन लाख झालं. एकवीस कोटी तीस लाखांना वाढलेलं आहे. निधी आठशे पंधरा कोटी बत्तीस लाख होत्या, आता आठशे त्र्याहत्तर कोटी एकावन्न लाख झाल्या, अठ्ठावन्न पॉईंट एकोणीस लाखांना वाढल्या. ठेवी नऊ हजार चव्वेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव लाख होत्या, त्या आता दहा हजार सहाशे चौतीस पॉईंट चव्वेचाळीस लाख झाल्या. एक हजार पाचशे एकोणनव्वद कोटी त्रेपन्न लाखांना वाढल्या. बाहेरील कर्जे एक हजार दोनशे पस्तीस पॉईंट सत्याऐंशी होती, पंचवीसला एक हजार एकशे वीस कोटी पंधरा लाख झाली, एकशे पंधरा कोटी बहात्तर लाखांना कमी झाल्या. गुंतवणूक तीन हजार सातशे एक्क्याण्णव पॉईंट सव्वीस कोटी चोवीसला होत्या, आता ती चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पस्तीस लाख झाल्या, आठशे सत्त्याण्णव पॉईंट नऊ लाखांना वाढल्या. कर्ज सहा हजार नऊशे शहात्तर पॉईंट सातत्तर सहासष्ट लाख होत्या, आता ते सात हजार चारशे तेवीस पॉईंट चव्वेचाळीस झाल्या, चारशे शेहेचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटीनं वाढल्या. ढोबळ नफा दोन हजार चार पॉईंट छप्पन लाख दोनशे चार कोटी छप्पन लाख होता, आता तो दोनशे पन्नास पॉईंट अठ्ठावीस लाख झाला, दोनशे पन्नास कोटी पंचेचाळीस पॉईंट बहात्तर कोटीनं वाढलं.
दोनशे
खेळते भांडवल अकरा हजार सातशे तीस पॉईंट पाच लाख झालं होतं, ते आता तेरा कोटी तेरा हजार तीनशे सेहेचाळीस पॉईंट तीन लाख एक हजार सातशे पंधरा पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटीनं वाढल्या.
तेरा हजार
नक्त एन पी झिरो गेल्याही होता वेळा वर्षी होता, याही वर्षी झिरो आहे. ढोबळ एन पी ए चार पॉईंट छत्तीस मार्च गेल्या वेळा होता, आता तो चार पॉईंट अठरा झाला, अठरा टक्क्यांनी कमी झाला. म्हणजे आता जो अजून मोठ्या संस्था आहेत त्या यावर्षी रस्त्यावर आम्ही घेणार हातात, आता हेही झिरो करायचा प्रयत्न करणार. नंतर C R C R A R हे चौदा पॉईंट पस्तीस टक्के होतं, ते आता चौदा पॉईंट सत्तर टक्के झालं, पस्तीस टक्क्यानं वाढलेलं आहे. नफ्यातील शाखा एकशे एक्क्याण्णव होत्या शाखा, आताही एकशे एक्क्याण्णव आहेत, यावर्षी एक एकशे एक्क्याण्णव आहे, म्हणजे घट काय नाही. प्रति शाखा व्यवसाय त्र्याऐंशी कोटी एकोणनव्वद लाख झाला, यावर्षी एकशे एकोणचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर झाला, पंचावन्न कोटी पंच्याऐंशी लाखांना वाढला. प्रति कर्मचारी व्यवसाय एक हजार दोनशे पंधरा कोटी गेल्या वर्षी होता, तो आता एक हजार एकशे सव्वीस कोटी झाला.
नाही, तेवीस ते कर्मचारी होतं.
नाही मग ते आकडा वाढ कमी कमी झाला का जास्त झाला?
नाही, तेवीस कोटी खाली आकडा आहे.
हे वरचं काय
ते कर्मचारी संख्या संख्या.
कर्मचारी संख्या आहे बाराशे पंधरा गेल्या वर्षी होत्या, ते अकराशे सव्वीस झाल्या. तेरा कोटी एकोणीस लाख गेल्या वर्षी होता, तो आता तेवीस कोटी सत्तर लाख झाला. दहा कोटी एकावन्न लाखांनी वाढला. म्हणजे कर्मचारी व्यवसाय. आता ढोबळ नफ्याच्या तरतुदी गेल्या वर्षी दोनशे चार कोटी छप्पन लाख होता, आता दोनशे पन्नास पॉईंट अठ्ठावीस झालं. मला वाटतं आज एक वर्तमानपत्र बातमी आली, मी त्यांचा आभारी आहे. पुढच्या वर्षीचा नफा त्यांनी आमचा छापलेला आहे आणि ठेवी मात्र बरोबर त्यांची आलेली आहे. सेवा संस्था सचिव पगार आणि सक्षमीकरण निधी दोन पॉईंट दहा कोटी गेल्या वर्षी होता, आता दोन कोटी. पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स गेल्या वर्षी काय आम्ही केलं नव्हतं, यावेळा एक कोटी पंचवीस लाख. स्टँडर्ड असेट प्रोव्हिजन चार कोटी गेल्या वर्षी होता, यावर्षी चार कोटी. कर्मचारी बोनस अनुग्रह नऊ टक्के गेल्या वर्षी होता, आताही नऊ टक्के आहे. आता गेल्या वर्षी सात पॉईंट एकोणनव्वद लाख होता, आता आठ पॉईंट सतरा. एन पी ए प्रोव्हिजन बेचाळीस कोटी पंचावन्न लाख केली, यावेळा पन्नास कोटीची एन पी ए प्रोव्हिजन केली. स्पेशल रिझर्व्ह फंड गेल्या वेळा झिरो होता, यावेळा सात लाख केली. Capital reserve fund capital reserve fund सात लाख केली. रुरल डेव्हलपमेंट फंड सत्तेचाळीस कोटी एकोणतीस लाख होता, तो पन्नास कोटी केला. I T fund या वर्षी गेल्या वर्षी काहीच नव्हतं, यावर्षी वीस कोटी केला, कारण आता सी बी एस आपली मुदत संपलेली आहे. पगारवाढ करा स्टाफ पंधरा कोटी गेल्या होता, आता शेवटचं त्यांचं बारा कोटी सत्याहत्तर लाख, त्यामुळे आता त्याची तरतूद पूर्ण झाली. आता शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान वापरायचं, आमच्याकडे जे कारखाने कर्ज घेत आहेत त्यांना आणि आम्ही मिळून दोन कोटीचा आम्ही निधी ठेवलेला आहे. पंचवीस टन ॲव्हरेज आपलं आज ॲव्हरेज सरासरी शेतकऱ्यांचं आहे, ते पन्नास जरी टन झालं या आमच्या प्रयत्नानं तरी सुद्धा डबल कारखाने चालतील. आता नव्वद दिवस सुद्धा चालत नाही, हा आमचा प्रयत्न आहे. आणि याच्यात लवकरच आम्ही मोठ्या तंत्रज्ञानाला बोलवून बारामती कृषी विकास केंद्राचे लोक, व्ही एस आयचे लोक, या कंपन्या, याचे जे शेतकरी मोठे मोठे घेऊन प्रशिक्षण देणं आणि ते करण्याला मदत करायची ठरलेली आहे. इन्कम टॅक्स अठ्ठावीस कोटी तेवीस लाख रुपये भरला होता, नफा वाढल्यामुळे आता पुन्हा पाच कोटी भरावा लागणार आहे, त्याची म्हणजे जवळजवळ तेहतीस कोटीचा आता आपला इन्कम टॅक्स आपण भरतोय यावेळेला. त्यांचं संस्था संगणीकरण कॉम्प्युटर चालू आहे, त्याला एक कोटीची प्रोव्हिजन केलेली आहे. अशी एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस सगळी तरतूद नव्वद कोटीचा निव्वळ नफा आपण यावर्षी काढलेला आहे. निव्वळ नफा जेवढा जास्त वाढेल तेवढा इन्कम टॅक्स जास्त वाढतोय, म्हणून इन्कम टॅक्सच्या कायद्यात ठेवून जेवढ्या तरतुदी करता येतील त्या आधी केल्या. आता निव्वळ नफ्याची निव्वळ नफा नव्वद कोटी आहे, त्याची अपेक्षित विभागणी आता आपण हे सगळे जनरल आपण संचालक मंडळाची मान्यता घेऊन जनरल बॉडी पुढे ठेवून मग होणार त्याचे आम्ही ठेवतोय. आता आता रिझर्व्ह फंड यावर्षी तेवीस चोवीसला चोवीस पंचवीसला बावीस पॉईंट पन्नास, शेती पत स्थिरता निधी तेरा पॉईंट पन्नास, लाभांश दहा टक्के अठ्ठावीस पॉईंट ऐंशी कोटी होते. I P D I bond जे घेतले होते ते परत घेण्यासाठी पाच कोटी, इमारत निधी दहा कोटी तरतूद पुन्हा करतोय, लाभांश समीकरण निधी चार आणि जनरल रिझर्व्ह सहा पॉईंट वीस अशी नव्वद कोटीची प्रोव्हिजन आहे. यानंतर उद्दिष्ट आता आमची ठेवीमध्ये बारा हजार कोटी करायचं आहे पुढच्या वर्षी, ढोबळ नफा तीनशे कोटी करायचा आहे, ढोबळ एन पी ए प्रमाण तीन टक्क्याच्या आत आणायचं आहे, ते चार ते झिरोच करायचं आहे, परंतु तीन टक्के लिहिलं आहे आपण. नक्त एन पी ए झिरो टक्के आहे ते झिरो टक्केच राहणार. शेअर्स वाढीचं वीस कोटीचं उद्दिष्ट आहे आणि सी आर ए आर हे चौदा टक्केचं उद्दिष्ट आहे. हे झालं. आता हे तुम्हाला सगळ्यांना आहे.
सचिन वाडे.
आता आज संचालक मंडळाची आम्ही एक तातडीची बैठक घेतली आणि एक बँकेनं तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांना आम्ही पाच लाख रुपयेपर्यंत झिरो टक्क्याने व्याज देतोय.
माझे
त्यानंतर आपण आता मध्यम मुदतला आणि बाकीच्याला सुद्धा व्याजामध्ये सवलत दिलेली आहे. आता नवीन कनी कालच आमची एकरी किती झाली तुला सुरूला
एकरी आपलं शुगर आहे ना, ऊसाचं
ऊसाचं कर्ज
नाही, कालचं आपलं डीएलपीसीचं परवा आलेलं.
अडताणीला एक लाख पंच्याहत्तर हजार
एक लाख पंच्याहत्तर हजार हेक्टरी आहे ना ते?
हेक्टरी, पूर्व हंगामी एक लाख पन्नास हजार, सुरू एक लाख पन्नास हजार आणि खोडवा एक लाख पंचवीस हजार.
हां हां
गतसालपेक्षा पंधरा वीस हजारनं वाढतोय त्याच्यामध्ये.
ते देतो तुम्हाला. परंतु आम्ही महिलांच्यासाठी एक ताराराणी महिला सक्षमीकरण योजना आणतोय. सध्या गरजू, कष्टकरी, आर्थिक दुर्बल महिलांच्या दैनंदिन व्यवहार व्यवसायामध्ये त्यांच्याकडे सावकारी, मायक्रो फायनान्स त्यांच्याकडून जादा व्याजाची आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी आणि महिलांनी स्वबळावर आर्थिक स्तर उंचवून आत्मनिर्भर व्हावं त्यासाठी उद्योग व्यवसाय क्षेत्रात उपलब्ध असलेल्या स्वयंरोजगाराची संधी विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता जे पात्र लाभार्थी आहेत अशा महिलांना व्यवसाय करण्याकरता वैयक्तिक तीस हजार रुपये आम्ही ताराराणी महिला सक्षमीकरण योजना म्हणून आम्ही देत आहोत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये ए दहा लाख चौतीस हजार लाभार्थी महिला असून त्यापैकी जिल्हा बँकेत आमच्या एक लाख अडतीस हजार एकशे अठ्ठावन्न महिलांच्या पैसे आमच्याकडे बँकेत येतात. महिलांना नवीन व्यवसाय सुरू करण्याकरता अथवा व्यवसाय सुरू असलेल्या व्यवसायांना कर्ज पुरवठा करण्यात येणार आहे. कर्ज मागणाऱ्या महिलेचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मागील महिन्याचा लाभ केडीसी बँकेच्या आधार लिंक केलेल्या बचत खात्याच्या योजनेचे पैसे खात्यात जमा होणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेत दोन महिला जामीनदार घ्याव्या लागतील. सदर महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणारी योजनेचे पैसे केडीसी बँकेत जमा होणे आवश्यक आहे.
कर्ज मागणी करणाऱ्या तीन महिला एकमेकांना जामीन राहू शकतात. कोणत्याही परिस्थितीत मुदत कर्ज खाते नूतनीकरण करता येणार नाही. अर्जदाराने व्यवसायिक सर्व व्यवहार बँकेमध्ये करणे आवश्यक आहे. लाभार्थी कर्जदार व जामीनदार हे बँकेचे बवर्ग सभासद घेणे आवश्यक आहे. सदर योजनेमध्ये शासनाकडून वेळोवेळी निर्मित केल्या जाणाऱ्या सुधारणा विचारात घेऊन वेळोवेळी त्यामध्ये बदल केले जातील. कर्ज मर्यादा तीस हजार, मध्यम मुदत वर्ष मुदत तीन महिने, व्याज दहा टक्के, मंजूर कर्जाचा हप्ता नऊशे अडुसष्ट रुपये आणि तो आर्थिक मासिक ई एम आय पद्धतीने वसूल करण्यात येईल. त्यांनी कर्ज मागणीसाठी फक्त अर्ज करायचा. अर्जदार आणि जामीनदारांचे फोटो द्यायचे. अर्जदार जामीनदार के वाय सी कागदपत्रे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे त्यांनी द्यायचे कागदपत्र. बँक कर्ज करारनामा, वचनटी, सत्यता हमीपत्र आवश्यक. सदरची बँक बदलणार नाही याबाबतचे दहा रुपयाचे तिकीट लावून लेखी ॲफिडेव्हिट, दहा रुपयाचं पोस्टल तिकीट आणि डेबिट अथॉरिटी मंजूर म्हणजे पैसे घ्यावेत माझ्या हप्त्यातून ई एम आय असे त्यांनी हमी द्यायचं आहे. या योजनेची महिलांचे कर्जा प्रस्ताव शाखेत दाखल झाल्यावर त्वरित कर्ज खात्यावर त्यांनी दिले जाईल. यामध्ये कसल्याही पद्धतीने आमच्या कर्मचाऱ्यांनी हयगय करायची नाही. आणि हे झाल्यानंतर सहा महिन्यांनी ज्या महिला आमच्याकडे कर्ज घेतील त्यांचं अपघाती विमा बँक उतरणार आहे. विमा योजनेसाठी त्यांना नावं द्यावी लागतात आणि संख्या द्यावी लागते आणि त्यामुळं ही कर्ज घेणारी संख्या ठरल्याशिवाय ते आज उतरता येत नाही. या योजनेतील कमीत कमी पाच महिलांपेक्षा जास्त किती महिला एकत्र येऊन त्या जर एखादा व्यवसाय उभा करणार असतील तर वेगळी योजना आम्ही त्यांच्यासाठी राबवणार आहोत. सदर योजना सहा महिने पूर्ण झाल्यानंतर योजनेत सहभागी होणाऱ्या महिलांची नावे व संख्या निश्चित झाल्यानंतर सदर महिलाला रक्कम दोन लाखापर्यंत अपघाती विमा योजना मंजूर केली जाणार आहे. मी एक म्हटलं दोन लाखापर्यंत. या योजनेचा संपूर्ण हप्ता बँक आपल्या नफ्यातून पैसे भरणार आहे. त्यानंतर ज्या योजना आमच्या बचत गटात चालू आहे त्यामध्ये एक योजना सुरू होती, परंतु प्रभावीपणानं आमचे लोक अजून बघत नाहीत. मी वहिनींना त्या महिला बचत गटासाठी आधी अध्यक्ष केलेला आहे. त्यांनी सुद्धा माझी विनंती आहे महिला बचत गटाच्या महिला आमच्या सदस्यांनी जरा फिरून त्यातली ग्रामीण महिलांना दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण जीवन ज्योती अभियान अंतर्गत सात टक्के व्याजदराने अल्पमुदती कर्ज पुरवठा हा आता आपल्याकडे चालू आहे, परंतु त्याचा प्रभावीपणा होत नाही. परंतु दुसरी योजना आज आपण चालू करणार आहे केंद्र सरकारची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम C M E G P अंतर्गत मुदती कर्ज योजना, उद्योग व्यवसाय क्षेत्रात उपलब्ध असलेल्या व्यवसायाला संधी, ही बचत गटासाठी आहे. विचार घेऊन योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत उत्पादन सेवा उद्योगांना प्राधान्य दिले आहे. त्याच अनुसरून योजनेनुसार जे एल जी समूहातील महिला सदस्याकरिता व्यक्तिगत रुपये पन्नास हजार कर्ज सुविधा उपलब्ध आहे. यामध्ये ब्युटी पार्लर, शिलाई मशीन, शेवया मशीन, छोटी गिरणी यानंतर छोटी मशीन खरेदी करायची आणि या योजनेला केंद्र सरकार पंचवीस टक्के आणि ग्रामीण शहरी भागाला आणि ग्रामीण भागाला पस्तीस टक्के सबसिडी देते.
ही योजना जरा प्रभावीपणानं आमच्या कर्मचाऱ्यांनी राबवावी अशी माझी विनंती आहे. म्हणजे ही तीस हजार आणि ती बचत गट घेत ती महिलांना कुठेही मायक्रो फायनान्स खाजगी सावकार जायला लागणार नाही असं मला वाटते आणि अशीच अपेक्षा आमची आहे. त्यांनी स्वतःचा असलेला व्यवसाय वाढवावा, नवीन व्यवसाय करावा आणि त्यालाही आमचं सहकार्य संपूर्णपणानं राहील.
जादा व्याजदराने घ्यायला लागणार.
ज्यादा व्याजानं घ्यावं लागणार नाही आणि काय द्यायचं नाही. नऊशे रुपयाचा आमचा हप्ता जाईल, राहिले सहाशे रुपये त्यांना खर्चाला मिळणार आहे महिन्याला, काहीच करायचं नाही ना.
सरकारला तारण ठेवलं तुम्ही डायरेक्ट.
आता आता पंधराशे रुपयाचं काहीच होत नाही ना त्यांचं, खर्च असंच होऊन जात असते.
परवा परवा अजितदादा ते क्लस्टर करा आणि बचत, पण तुम्ही ती जी योजना सांगितली ती वैयक्तिक व्यवसायाकरिताची आहे.
ते तेच मला सांगितलं.
क्लस्टरची तुम्ही अजून अजून ती नाही आणली.
क्लस्टरची योजना आणली तर करणार, पाच महिलापेक्षा जास्त महिला आले की ते योजना आम्ही करणार.
अच्छा, पण त्याची काय नियम अजून नाही.
आज काय नाही काढणार, अजून त्या महिला तयार व्हायला पाहिजे ना.
किती महिलांना आपण देऊ शकता असं कल्पना?
एक लाख अडतीस हजार महिला ज्या आमच्याकडे पैसे सगळ्या आल्या तर सगळ्या
नाही, सगळ्या जेवढे तुमच्याकडे आता. बरोबर.
सगळ्या येणारच.
सगळे खाते आपल्याकडे असतील.
आणि आता खाती वळव वळवायला सुरू केली तर दुसऱ्या बँकेतून तुमच्याकडे.
ती आली की आमच्याकडे पैसे चालू त्यांना देणार.
शेवटी खातं आमच्याकडे असल्याशिवाय पैसे आम्हाला वसूल
बरोबर हा.
द्या, तुम्ही द्या.
वसूल होणार नाही.
पहिलं दिलं, दुसरं द्या.
दिलं तुमच्याकडे ना महत्वाचं.
एक नोटांची एक सारखी बातमी यायला लागलेली आहे.
हा, एकशे एक कोटी.
नाही, पंचवीस कोटी आलं.
आपले पंचवीस, सगळ्या राज्यभरात एकशे एक कोटी.
हे बघा, काल आमचे एम एस सी बँकेचे चेअरमन अनास्करने याच्यावर चांगली मुलाखत दिलेली आहे की हे पैसे आपण रिझर्व्ह बँकेची ज्या ज्या बँका दिलेल्या होत्या त्यात भरण्यासाठी आपण गेलो. I C I C I bank ही आमचे आम्ही जिथं जे पैसे भरतो आणि काढतो तिथं आम्ही दिले. त्यांना तोपर्यंत रिझर्व्ह बँकेत त्यांना तिथं ठेवायला जागा नव्हती म्हणून थांबवलं आणि थांबवलं आणि मग ह्या नोटांची मग वाटलं की ह्याच्यातलं काय घोटाळा आहे काय म्हणून तपासायला आले. शंभर वेळा तपासले, हा तीन वेळा तपासले आणि ते योग्य आहे ते त्यांनी सांगितलं.
तीन वेळा तपास, तीन वेळा तपासला आपण.
आता हे सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि जवळजवळ बराचसाच खर्च आम्ही केलेला आहे आणि सगळ्याच बँका या सर्वोच्च न्यायालयात आहेत. आता यातले पंचवीस कोटी आमच्या राज्यात सगळ्यात जास्त आमची रक्कम आहे, त्याची आम्ही तरतूद करून म्हणजे नफ्या तोट्यावर काही परिणाम नाही, आम्ही याची तरतूद केलेली आहे. हे पंचवीस कोटी आले की आमचा फायदा आहे, ते आता राहिल्यामुळे आमचा तोटा होतोय खरा आहे, कारण तेवढं व्याज पडते ना पंचवीस कोटीचं. आता अहमदाबाद जिल्हा बँक हे आता जे अमित शहा साहेबांचे त्यांचे पैसे आहेत त्या बँकेत सुद्धा, किती आहे मला रक्कम माहिती नाही, माहिती रक्कम माहिती तुम्हाला सांगतो लगेच.
पण आज एका न्यूजपेपर आहे ना आठ.
सुप्रीम कोर्टात स्टेटस काय आहे साहेब?
काय तारखाच पडतात
चाल.
ते व्याजासह द्यावे असं काय मागणी आहे?
आता मागणी करून ते जाणार नाही, आमची मागणी आहे. आता व्याज बुडलेच ना आमचं.
हो, आठ सात वर्ष झाली.
त्यावेळी कोण हे प्रताप चव्हाण होते का ते?
हां, पी बी चव्हाण.
नाही साहेब, आज न्यूज सुद्धा न्यूज पेपर आहे ना, आठ बँकांच्यावर मनी लँडरिंगची नोटीस आरबीआयनं कारवाई केली, आता जे सांगितलं.
त्यात आम्ही नाही, आमची बँक मनी लॉन्ड्रिंग वगैरे काय करत नाही. बरं, विचारा की आता काय माझं तुमचं सगळ्यांचं समाधान झालेलं आहे असं मी समजतो. बोल चंदू.
आणि बाबासाहेब पाटील आसुर्लेकर साहेबांची गाडी जरा जास्त फिरायला लागलेली आहे. सगळीकडे गुलाबी गुलाबी चित्र आहे. काय नेमकं काय ठरवलं काय? आणि गडकरी साहेबांच्या त्याला पुशप आहे म्हणतात, ते खाली गाडी फिरते चांगली आहे. साहेब म्हणतात गाडी चांगली आहे.
आज सगळी गाडी
कर्मचाऱ्यांनी व्यवसाय वाढल्याबद्दल काय
दहा हजार कोटीचं बिल सांगताय चालू डिपॉझिटचं
दहा हजार
दहा हजार
दहा हजार रुपये नफा गाठला पाहिजे.
गगनबावडा गेलो ना शंभरच्या वरती, गगनबावडा शंभरच्या वरती गेलो ना, शंभर कोटीच्या वरती नाही नाही गेलं काल मला ते
शंभर टक्के झालं काय गगनबावडा?
एक मिनिट.
काय म्हणला?
कर्जाची वसुली किती आहे?
ती तीस जुलैला येते ना आपलं.
तीस जूनला साहेब असते, तीस तीस जूनला असते आता
ते
हा,
पीक कर्जाची वसूल.
आपली ऊस कर्जाची
बाकीच्या कर्जाची सांगा. साखर कारखानदारांची आता किती शिल्लक आहे?
नाही, बाकीचं कर्ज एनपीएच येते, त्यामुळे काय काय
साखर कारखानदारांचे किती आहेत आता?
साखर साखर कारखाने सध्या आर्थिक अडचणीत आहेत, त्याचा काय तुम ह्याच्या बँकेवर परिणाम झाला का?
साखर कारखानदारी आर्थिक जरी अडचणीत असले तर आपण काय करतो, पोत्याला हजार दीड हजार टॅगिंग लावतो, त्यांचं वसूल करून घेतो आपण आणि नंतर त्याला कर्ज पुरवठा करतो. थकबाकीत कारखाने विशेषतः कोण नाही. एक आहे गोकुळ आहे का रे? गोकुळ आहे ना, गोकुळ शुगर म्हणून सोलापूरचा आहे, तो थकबाकीत आहे.
कोको शुगर तेवढ्याचे
आता पैसे एनसीडीसीचे आल्यामुळे आता आम्हाला चांगलं गिराईक मिळणार अडचण आहे.
आता आमचे जवळजवळ पाचशे कोटी रुपयाची एकतीस मार्चलाच पैसे आले पाच कारखान्याचे. त्यामध्ये सदाशिवराव म्हटले की हमीदवाडा, कुंभली कासारी, राजाराम आणि आजरा.
मुंबई राजाराम आजरा
हा कुंडली कसं
त्यामुळं किती कर्ज होतं? कोण सी एम शेठचं कोण आहे?
त्यांचे सहाशे अठ्ठावन्न पाचशे
पाचशे पाचशे
छत्तीस कोटी आले.
त्यांचे आले
छत्तीस कोटी आता कर्ज त्यांचं कमी होणार.
ते मध्यंतरी भोगावती कारखान्याची एक तक्रार होती की आमचे पैसे आलेले आम्हाला दिले नाही. ते काय त्यात काय तथ्य आहे काय?
काय काय
भोगावती कारखान्याचे पैसे मिळाले नाहीत बँकेकडनं, असं काय होतं?
नाही नाही काय तक्रार कुठं झाली नाही काय.
नाही ते
बँक आहे म्हणून भोगावती आहे, आमच्यावर तक्रार कशी करतील? आमच्या बँकेत सगळ्या कारखाना
ते शेवटची उचल जी असते त्याचे पैसे मिळाले नाहीत असं काहीतरी होतं.
परवाच दिले.
चुकीची माहिती दिली.
नवीन इमारतीचं उद्घाटन, नवीन इमारतीचं उद्घाटन.
झालं नाही काय?
काय
बघितलं.
चला.
ते उद्घाटन झालं अजित पवारांच्या हस्ते आणि अकराशे बेडचं हॉस्पिटल झालं,
हा.
त्याच दिवशी, एका दिवशी झालं.
एका दिवशी झालं ते निवडणूक पूर्वी.
बी न्यूजला बातमी दाखवली नाही सर.
झालं ना? Thank you, आभारी आहे. संचालक मंडळाचा आभारी आहे.